पहिलेच मतदान केलं आहे तुम्ही असं आम्हाला ऐकण्यात आलं. काय मग आनंद तुमचा, काय तुमचं काय विचार, म्हणजे तुम्हाला काय वाटतं आज?
एक्साइटमेंट खूप जास्त होती माझी आणि मी या लोकशाहीमध्ये वाटा घेतला की माझ्या मताला पण काहीतरी महत्त्व आहे हे मला आज जाणवलेलं आहे आणि पुढेही मी या सगळ्या कार्यांमध्ये सहभाग घेत राहील आणि ही एक्साइटमेंट खरं सांगू शकत नाही. धन्यवाद.
दुसऱ्यांना काय आवाहन करणार?
दुसऱ्यांना हेच आवाहन करणार की आपल्या ज्या मताला जी किंमत आहे ती त्यापेक्षा जास्त कशालाच किंमत नाही आहे, म्हणून योग्य ठिकाणी योग्य मत द्या आणि या वाटचालीला सहभाग घ्या.
काय नाव तुमचं?
माझं नाव अनुराधा गणेश नाईक.
का?
हो, आज मी पहिल्यांदा मतदान केलं आणि मला वोटिंग करून खूप छान वाटलं आणि लोकशाहीच्या याच्यामध्ये सहभाग घेऊन मला आनंद वाटतो आहे.
आता तू दरवर्षी मतदान करणार?
हो, इथून पुढे दरवर्षी मतदान करणार.
तुझ्यासारख्या मुलींना काय आवाहन करशील तू?
आपला हक्क मिळवा आणि सगळ्यांना मतदान करा, म्हणजे असंच सांगेल.
काय नाव तुझं बेटा?
माझं नाव देवयानी राजेश दीपक.
माझ्या आयुष्या झालं.
थोडा आवाजमध्ये.
हं. करू का? नमस्कार. मी आज पहिल्यांदाच मतदान केलं आहे आणि मला मतदान करून खूप छान वाटलं आणि आपल्याला एक असा अधिकार मिळतो की आपण मतदान करतो आहे म्हणून आणि जे पुढच्या घडामोडीसाठी जे योग्य वाटेल त्यालाच आपण मतदान करतो. आणि आणि सगळ्यांनीच आपला अधिकार मिळावा, आपण स्वतःचा अधिकार मिळवून घ्यावा म्हणून सगळ्यांनी मतदान करणं खूप आवश्यक आहे आणि सगळ्यांनी मतदान केलेच पाहिजे आणि योग्य त्यावेळी बरोबर त्या व्यक्तीला मतदान करणे गरजेचे आहे.
तू दुसऱ्यांना काय आवाहन करशील? काय नाव बेटा तुझं?
माझे नाव दिशा रोहित शहा.